कवठेमहांकाळमध्ये शासकीय कामात अडथळा केला म्हणून तिघांविरोधात गुन्हा दाखल. नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीप्रमाणे संबंधितांवर गुन्हा दाखल. संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन सुद्धा आंदोलन सुरूच. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या आदेशाने नगरपंचायतीच्या शासकीय जमिनीवर कचरा डेपोसाठी खड्डा खोदण्याचे काम करीत असताना इथे तुम्ही खड्डा काढायचा नाही म्हणून शासकीय कर्तव्यापासून परावृत्त करून शिवीगाळ करून अंगावरती मारण्यास धावून येऊन शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून मलकार नवशा काळे, अंकुल मलकार काळे, लचंडी मलकार काळे सर्वजण राहणार कवठेमहांकाळ यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद रामकृष्ण बल्लारी, व्यवसाय नोकरी, नगरपंचायत कवठेमहांकाळ, आरोग्य विभाग यांनी दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीप्रमाणे संबंधितांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी आपले काम बंद आंदोलन अद्याप मागे घेतलेले नाही, याची चर्चा शहरात सुरू आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे कर्मचारी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या आदेशाने मेघराजा टेकडी या ठिकाणी काम करीत असताना त्या ठिकाणी येऊन काहींनी शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देऊन क शिवीगाळ करून असा प्रकार घडलेला होता. त्यानंतर कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात संबंधितांवर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करा अशी मागणी केली होती. तसा तक्रार अर्ज देखील पोलीस ठाण्याकडे केलेला होता, परंतु कवठेमहांकाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नव्हता. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेण्यास विलंब करीत असल्याने नगरपंचायतीच्या सर्वच विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलनाचे शस्त्र उगारून नगरपंचायत कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले होते. दोन दिवसांपासून कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन असल्यामुळे कवठेमहांकाळ शहरातील पाणीपुरवठा विभाग, आरोग्य विभाग ही कामे पूर्णपणे ठप्प झाली आहेत. त्यामुळे नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. काल कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी नगरपंचायतीचे मुकादम बल्लारी यांची फिर्याद संबंधितांच्या विरोधात दाखल करून घेतली आहे. तिघा जणांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल झाला आहे. परंतु गुन्हा दाखल होऊन सुद्धा कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी आपले काम बंद आंदोलन अद्याप मागे घेतले नाही. ते का घेतले नाही याची चर्चा शहरामध्ये सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.